नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याचा बत्तीसावा हंगाम संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचा बत्तीसावा ऊस गाळप हंगाम संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे दादा आणि प्रकाशअण्णा आवाडे यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीपणे संपन्न झाला. कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासो चौगुले व त्यांच्या सुविद्य पत्नी सन्मती चौगुले यांच्या शुभ हस्ते सत्यनारायणाची पूजा करण्यात आली व हंगामात उत्पादित झालेल्या साखर पोत्यांचे पूजन करण्यात आले. या हंगामामध्ये एक्क्याण्णव दिवसात तेरा लाख पंचावन्न हजार तीनशे एकवीस मेट्रिक टन इतके ऊस गाळप करण्यात आले. चौदा हजार चौसष्ट हेक्टर इतका ऊस गाळपासाठी आला होता. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस शेतकऱ्यांना क्षारपट जमीन सुधारण्यासाठी सात कोटी अठरा लाख सत्तेचाळीस हजार इतक्या रकमेचे वाटप करण्यात आले. यामध्ये पंचावन्न लाख बहात्तर हजार रुपये इतके अनुदान देण्यात आले. या हंगामात दोन ट्रक, तीनशे सहा ट्रॅक्टर, सहाशे दोन ट्रॅक्टर टायरगाडी, दोनशे पंच्याऐंशी बैलगाडी, सत्तर ऊस तोडणी यंत्र सहभागी झाले होते. संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे यांनी शेतकरी व सभासदांना सर्व ऊस कारखान्याकडे नोंद करावी असे आवाहन केले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.